कणकवली शहरात गेले कित्येक वर्षे मटका बस्तान मांडून जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात मटका गोळा करणारे नामांकित मटका बुकी महादेव रामांकत घेवारी यांच्या कणकवली येथील अड्ड्यावर खुद पालकमंत्री नितेश राणे यांनी आज संध्याकाळी 5च्या सुमारास धाड टाकली. त्यामुळे जिल्ह्यात अवैध धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत. त्यानंतर पालकमंत्री नितेश राणे यांनी कणकवली पोलीस निरीक्षक अतुल जाधव यांना आपण धाड टाकल्याचे कळवले. ताबडतोब पोलिसांची कुमक दाखल होत 11 संशयितांना ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून रोख रक्कम, लॅपटॉप, मटक्याच्या पावत्या जप्त करण्यात आल्या आहेत. जिल्ह्यातील अवैध व्यवसाय रोखण्यासाठी पालकमंत्री ॲक्शन मोडवर आल्याने बेकायदेशीर धंदेवाल्यांचे धाबे दणाणले आहेत.
आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो. इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत, कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोचू शकतो, तुम्हाला लोकांच्या नाकाखाली चालू आहे. सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता, मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजलेत.
पंकज मडये, janshakti, कणकवली.